राधाकृष्ण विखे पाटील महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठे नाव व नगर जिल्ह्यावर प्रभाव असलेले नेतृत्व. शिर्डी हा त्यांचा बालेकिल्ला. गेली 7 टर्म ते ह्या विधानसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. फक्त शिर्डीच नाही तर नगर जिल्ह्यातील सर्व 12 मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव आहे. गेले 3 दशकांहून अधिक नगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये दबदबा निर्माण करणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांसाठी सध्याचा काळ आव्हानात्मक बनला आहे. लोकसभेला त्यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला. आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पारंपरिक शिर्डी विधानसभा मतदारसंघातून ते जिंकणार की हरणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण आणि तुम्ही पाहताय महाबुलेटिन न्यूज. राधाकृष्ण विखे पाटील हे 1994पासून सलग 7 टर्म शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करत आहेत. सुरुवातीची काही वर्ष काँग्रेस, त्यानंतर शिवसेना, त्यानंतर पुन्हा काँग्रेस व 2019पासून भाजप या पक्षामध्ये त्यांनी काम केले आहे. या कालावधीमध्ये त्यांनी शिक्षणमंत्री, कृषीमंत्री तसेच महसूल मंत्री अशी विविध महत्त्वाची मंत्रिपदे त्यांनी भूषवली आहेत. विविध सहकारी संस्था, समाजकारण व राजकारण याच्या माध्यमातून विखे पाटील घराणे नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. या सर्वांच्या माध्यमातून त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांचे मोठे जाळे निर्माण केले आहे. एकंदरीतच त्यांची नगर जिल्ह्यातील राजकारणातील पकड मजबूत आहे. परंतु सध्याचा काळ त्यांच्यासाठी अनेक अर्थांनी महत्त्वाचा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचा प्रभाव असलेल्या शिर्डी मतदारसंघातून शिवसेनेचे सदाशिव लोखंडे व नगर दक्षिण मतदारसंघातून त्यांचे चिरंजीव भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला. आता शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात ही विखे पाटील यांच्या सर्व विरोधकांची मोठ बांधून राधाकृष्ण विखे पाटील यांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत. नगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील व काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांचा संघर्ष सर्वश्रुत आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये राहता, संगमनेर व कोपरगाव या तालुक्यामधील गावांचा समावेश होतो. बाळासाहेब थोरात हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून तसेच भाजपमधील विखे पाटलांच्या विरोधकांच्या माध्यमातून शिर्डी मतदारसंघात राधाकृष्ण विखे पाटलांची कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांनी भाजपचे नेते विवेक कोल्हे तसेच प्रभावती घोगरे यांच्या मदतीने विखे पाटलांचा पराभव करून विखे पाटलांना मोठा धक्का दिला आहे. भाजपातील नाराज नेते व विखे पाटील विरोधक यांना एकत्र करून बाळासाहेब थोरात ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये विखे पाटलांच्या विरोधात नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे विखे पाटील यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
महाविकास आघाडीकडून शिर्डी विधानसभा मतदारसंघातून कोणत्या पक्षाला उमेदवारी मिळणार हे अद्याप तरी निश्चित झालेले नाही. पण बाळासाहेब थोरात ही जागा काँग्रेसला घेऊन तिथून विखे पाटील यांना तगडे आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. यंदा महाविकास आघाडीकडून प्रभावती घोगरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कट्टर विरोधक मानल्या जातात. तसेच त्यांचे बाळासाहेब थोरात, उद्धव ठाकरे यांच्याशी घनिष्ठ संबंध आहेत. तसेच प्रभावती घोगरे यांनी गणेश साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली विखे पाटील पॅनलचा पराभव केला. तसेच भाजपचे दुसरे नेते राजेंद्र पिपाडा यांनीसुद्धा पत्रकार परिषद घेऊन विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे विखे पाटील यांच्या अडचणी वाढणार आहेत. त्यांना स्वकीय तसेच परकीय या दोन्हीशी संघर्ष करावा लागणार आहे. तसेच विखे पाटील यांना मराठा आरक्षण संदर्भात घेतलेले भूमिकेचा फटका त्यांना बसू शकतो. येथे मराठा समाजाचे मोठ्या प्रमाणात मतदान आहे. जरांगे पाटील फॅक्टरसुद्धा इथे महत्त्वाचा आहे, तोसुद्धा इथे प्रभावी ठरू शकतो. एकंदरीत पाहता शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये विखे पाटील विरुद्ध बाळासाहेब थोरात असाच संघर्ष आपल्याला पाहायला मिळेल. भाजपकडून राधाकृष्ण विखे पाटील हे उमेदवार असतील. तसेच महाविकास आघाडीकडून अद्याप तरी उमेदवार निश्चित झालेला नाही, पण इथून बाळासाहेब थोरात हे काँग्रेसला उमेदवारी मिळवून विखे पाटील यांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका.